आळंदी पंढरपूर महामार्गावरती निंबळक तालुका फलटण गावच्या हद्दीत चारचाकी व दुचाकी घासल्याने दोन्ही वाहन मालकांची वादावादी सुरू झाली. चारचाकी गाडीमध्ये सेवानिवृत्त सैनिक दत्तात्रय बाबू महानूर, राहणार सांगोला यांनी पिस्टल काढून धमकवल्याप्रकरणी फलटण ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पोलीस हवालदार साब सागर अभंग व अमोल चांगण यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी माननीय सुनील महाडिक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी सदर इस्माला जागीच ताब्यात घेऊन त्याच्याकडून पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत केले. पिस्टलच्या वापराचा परवाना संपल्यानंतरही दत्तात्रय महानोर पिस्टल वापरत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पिस्टल व चार गा- चाकी गाडी जप्त करून ताब्यात घेण्यात आले आहे व गुन्हा बेकायदेशीररित्या पिस्टल वापरून लोकांच्या दहशत निर्माण केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली बरड पोलीस दूरक्षेत्राचे प्रभारी अधिकारी शिवाजी जायपत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करीत आहेत. पोलिसांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल जनसामान्य लोकांमधून कौतुक कर- करण्यात येत आहे.